ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
राज्यातील युवकांना रोजगार मिळावा यासाठी महायुती सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबविली होती. यातून अनेकांच्या हाताला काम मिळाले, परंतु प्रशिक्षणार्थींचा निहित कालावधी 6 महिन्यांचा असल्याने येत्या 2 महिन्यात सदरचा कालावधी संपुष्टात येणार आहे. काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतींना कालावधी वाढवून त्यांना मुदतवाढ देण्यात यावी, तसा प्रस्ताव राज्य शासनाने सादर करावा, अशी मागणी सोलापूर महानगरपालिका मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांनी सोलापूरचे नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे केली आहे. युवक युवतींनी आपल्या व्यथा मांडत त्यांना समस्यांना सामोरे जावे लागत आहे, असे निवेदन सादर केले. या निवेदनाची दखल घेत सोलापूरचे नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी हा विषय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या विषयासंदर्भात सकारात्मक चर्चा करून युवकांचे प्रश्न मार्गी लावण्याचे अभिवचन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना दिले. यावेळी सोलापूर महानगरपालिकेतील प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.
सर, आमची खूप गरज आहे सर. सर प्लीज, आमची खूप गरज आहे सर. सर, सर प्लीज, आमची खूप गरज आहे सर. आमची खूप मदत वाढायची गरज. प्लीज सर, हो सर, खरंच सर.
आम्ही परत बेरोजगार होऊन जाऊ सर. विनंती आहे सर.
आता तो पहिल्यांदा बोलतोय, एवढं भावनिक कशाला बोलतोय? आपण त्याच्यावर सरकारचं धोरण माहिती आहे का आपल्याला? काय आहे सरकारचं धोरण काय बघून मग चर्चा करू आपण.
सर नक्की sir, please sir.
Please sir.